एकीकडे जिल्ह्यात दुष्काळाचे चटके बसण्यास सुरुवात झाली असताना अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्याचा रक्ताचाही तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलाय. गेल्या 3 दिवसांमध्ये शहरातील जवळपास 8 रक्तपेढ्यांमध्ये रक्तसाठाचा मोठा तुटवडा जाणवतोय. शिवाय बड्या रुग्णालयासह जिल्हा रुग्णालयातही शुक्रवारी दिवसभर शोध घेऊन सुद्धा ओ निगेटिव्ह रक्त उपलब्ध होऊ शकलं नाही. त्यामुळे रक्तदात्यांनी अधिकतम प्रमाणात पुढे येऊन रक्तदान करावं असं आवाहन घाटी प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
गेल्या 15 दिवसांमध्ये तापमानाने 40 ओलांडली. गुरुवारपासून 43 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचल्यानं बाजारपेठांसह सर्व प्रमुख रस्त्यांवर शुकशुकाट बघायला मिळतोय. परिणामी क्रमाने वेळी सातत्याने होणारे सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिरातही घट झाली आहे. गेल्या महिनाभरात शहरात लग्नसराईसह लोकसभा निवडणुका देखील या शिबिरांवर मोठा परिणाम झाला. रक्तपेढ्यांच्या माहितीनुसार 10 मे नंतर शहरात रक्तदान शिबिरच न झाल्यानं अनेकदा नातेवाईकांना रिकाम्या हातानं परतावं लागलंय. जागरूक नागरिक, सेवाभावी संस्थांनी गावं, कंपन्यात छोट्या स्वरूपात रक्तदान शिबिरे घ्यावे, नजीकच्या रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान करावे असं आवाहन लायन्स ब्लड बँकेचे शामराव सोनवणे यांनी केलंय. शहरात घाटी रुग्णालय, कर्करोग रुग्णालय, जिल्हा रुग्णालय 100पेक्षा अधिक रुग्णालय आहेत. जिल्हाभरात होणारे अपघात, शेकडो शस्त्रक्रिया, भाजलेले रुग्ण, हिमोफिलियासारख्या आजाराग्रस्त रुग्णांना सातत्यानं रक्ताची आवश्यकता आहे. मेंदू, हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी देखील प्रमाणात रक्त हवं असतं. हा तुटवडा लक्षात घेता माईच्या निवासी डॉक्टरांनी रक्तदानासाठी पुढाकार घेतला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.